श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तर उद्या एकोणतीस मार्च शनिवारी येत आहे अमावस्या. शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनी अमावस्या म्हटलं जातं. तर हिंदू धर्मामध्ये अमावस्येला खूप महत्त्व आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावस्या तिथी महत्त्वाची मानली जाते. तर येणाऱ्या अमावस्येला सूर्यग्रहण आहे. शनिवारी येण्यास येणाऱ्या अमावस्येला शनी अमावस्या म्हटलं जातं आणि या शनी अमावस्येला शनिदेवाची पूजा केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. शनिदेवाच्या आशीर्वादाने जीवनात सुख येते, संकट दूर होतात. शनी अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानं, पिंडदान केल्यानं व्यक्तीच्या जीवनातील सर्व पाप नष्ट होतात. तसेच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच शनी अमावस्येला शनिदेवाची कृपा शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी काळे तीळ, मोहरीचे तेल, उडीद डाळ इत्यादी दान करू शकता. पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. अमावस्या तिथीला माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व दिले जाते. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने आपल्या जीवनातील संकट, दारिद्र्य, दुःख दूर होते. म्हणून शनी अमावस्येला प्रत्येक आईने आपल्या मुलावरून एक वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यातील वाईट दोष, नजरदोष, पितृदोष, संकट, विघ्न दूर होतात आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होते. अतिशय असा प्रभावी उपाय आहे जे की तुम्हाला उद्या करायचा आहे, म्हणजे शनी अमावस्येला करायचा आहे. तर उद्या शनी अमावस्येला शनिवारी सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदीवर स्नान करावे. जर हे शक्य नसेल तर घरच्या घरी आंघोळीम आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून तुम्ही स्नान करू शकता. त्याच्यासोबत तुम्ही खडं मीठ, थोडीशी हळद, गोमूत्र टाकून ही आंघोळ करू शकता. तर सूर्य आंघोळ केल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. तर शनिवारी सकाळी म्हणजेच अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून घराची स्वच्छता करावी, जाळे जळमाटे काढावे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करावे, दारामध्ये सडा रांगोळी करावे, तसेच विधिवत देवपूजा करावी आणि शनी मंदिरात जाऊन शनिदेवाला अभिषेक करावा. मोहरीच्या तेलामध्ये काळी तीळ टाकून अभिषेक करा. पे शनिदेवाला निळी फुले अर्पण करा आणि शनी स्तोत्राचे पठण करा. शनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, तसेच शनिमंत्राचा जप करावा. पितृदोषासंबंधित काम करा, त्यांच्या नावाने दान करा. तर आपल्याला उपाय कधी करायचा आहे तर शनिवारी संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत करू शकता. प्रत्येक आईने करावा. मुलाला नजर लागली असेल, पितृदोष असेल, हट्टीपणा, चिडचिड करत असेल तर हा उपाय प्रत्येक आईने करावा. कणकेपासून दिवा बनवायचा आहे, परंतु कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्या कणकेपासून चौमुखी दिवा बनवायचा आहे. तर त्यामध्ये चार लांब वाती टाकायच्या आहेत. या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही जे दिवा लावण्यासाठी तेल वापरता ते तेल तुम्ही वापरू शकता, परंतु मोहरीच्या तेलाने नकारात्मकता, इडापिडा दूर होते.
तर जे तुमच्याकडे तेल आहे ते तुम्ही तेल टाकून चौमुखी दिवा लावू शकता. तर यामध्ये काळे तीळ, पिवळी मोहरी चिमूटभर टाकायची आहे. नंतर एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडे तांदूळ घ्यायचे आहे, त्यावर हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे आणि प्रज्वलित करायचा आहे. मुलाला आसनावर बसवायचं आहे आणि त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये पाच काळे उडीद घ्यायचे आणि पाच काळ्या मिरी घ्यायच्या आहेत आणि आपल्या मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतरून घ्यायचं आहे आणि ह्या दोन वस्तू दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आता हा दिवा घ्यायचा आहे, घड्याळाच्या काट्याप्रमाणे गोलाकार हा दिवा तीन वेळा मुलांवरून उतरवून घ्यायचा आहे. उतरवताना आपल्या मनामध्ये सकारात्मकता असावी की हा उपाय केल्यामुळे माझ्या मुलाची वाईट नजर निघणार, वाईट दोष निघणार, पितृदोष निघणार आणि मोठ्या प्रमाणामध्ये मुलाची अभ्यासामध्ये प्रगती होणार. प्रत्येक मुलाच्या आईला असंच वाटत असतं की आपल्या मुलाची भरभराट व्हावी, प्रगती व्हावी, म्हणून प्रत्येक आईने हा उपाय करावा. जर एक मुलगा असेल तर एकच दिवा बनवायचा आहे, दोन असतील मुलं तर दोन दिवे बनवायचे आहेत. प्रत्येक मुलाच्या नावाने एक एक दिवा बनवायचा आहे. एकच दिवा सगळ्या मुलांवरून उतरवायचा नाही, वेगवेगळे दिवे तयार करायचे आहेत. चौमुखी दिवा तयार करायचा आहे. दिवा उतरवल्यानंतर तो दिवा लगेच एका झाडाखाली ठेवून द्यायचा आहे. तो दिवा मुंग्या किडे खाऊन घेतात. तर अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय नक्की प्रत्येक आईने करा आणि ही माहिती, हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून की खूप साऱ्या लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.